जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
सेवा पंधरवडा अभियान लोकांच्या जीवनात नवा बदल घडवणार: उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे. पन्हाळा तालुक्यातील पोर्लेतर्फे बोरगाव येथे झालेल्या सेवा पंधरवडा अभियानानंतर उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी जांभळी कासारी न्यूजशी संवाद साधला. ते म्हणाले, या अभियानाला लोकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक नागरिकाने या उपक्रमाचा लाभ घ्यावा आणि विकासात सक्रिय सहभाग नोंदवावा, हीच आमची अपेक्षा आहे. त्यांच्या प्रभावी विचारांनी ग्रामस्थांमध्ये नवी ऊर्जा संचारली असून हे अभियान प्रशासन जनतेमधील विश्वास दृढ करणारे ठरत आहे. यावेळी पन्हाळ्याच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार माधवी शिंदे, गट विकास अधिकारी सोनाली माडकर, विस्तार अधिकारी पी डी भोसले, बाजारभोगावच्या मंडल अधिकारी नलिनी मोहिते आदी अधिकारी उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.
योजनांचा लाभ लोकांपर्यंत पोहोचावा आणि लोकांची राहिलेली कामं खरोखर होत आहेत ह्याच्यासाठी हे अभियान सुरू केलेलं आहे. म्हणजे सेवा पंधरवडा जे अभियान आहे ते महसूल विभागामार्फत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत आहे आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज जे अभियान आहे ते सतरा सप्टेंबरपासून एकतीस डिसेंबरपर्यंत आहे. दोन्ही अभियानांचा उद्देश हा गावापर्यंत आपली यंत्रणा पोहोचणे, त्याचबरोबर जे वेगवेगळे वैयक्तिक विषय आणि गावाचे विषय, हे दोन्ही विषय ह्याच्यामध्ये पूर्ण करणे. म्हणजे सेवा पंधरवड्यामध्ये आमचे आपल्याकडचे जे विषय ती रस्ता, पाणंद रस्ता जो सामान्य लोकांशी संबंधित आहे आणि शेतावर जाण्यासाठी शेताची शेतमालाची ने आण करण्यासाठी फार महत्त्वाचा आहे, तर असे अनेक ठिकाणी बंद झालेले आहेत, तर ते खुले करणे किंवा लोकांचे जातीचे दाखले देणे गावामध्येच, गावामधील त्यांच्या वारस नोंदी करणे आणि लक्ष्मी मुक्ती योजनेमध्ये पत्नीचं नाव पतीबरोबरच सातबारावर लावणे कुठल्याही रजिस्टर्ड डॉक्युमेंटशिवाय, हे जे लोकांच्या रोजच्या संबंधित आहेत त्यासाठी हा पंधरवडा राबवला जात आहे. त्याचबरोबर सशक्त ग्रामपंचायतीच्या बाब माध्यमातून गावाचा विकास करणे हे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजनेचं उद्दिष्ट आहे. तर ह्या ह्याच्यासाठी आता आम्ही प्रत्येक गावासाठी अधिकारी नेमलेले आहेत आणि ज्या ठिकाणी ही कामं होणार आहेत म्हणजे वेगवेगळे टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यात पाणंद रस्त्याचं काम आहे, दुसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरे जे पंतप्रधान आवास योजनेमध्ये ज्या लोकांना जागा नाहीत तर अशा लोकांनाही काही जागेचा प्रश्न कसे सोडवता येतील हे बघणे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्या क कलेक्टर साहेब आणि सी ओ साहेब यांनी काही नाविन्यपूर्ण उपक्रम की लोकांपर्यंत कसं पोचायचं, यंत्रणांचे लाभ, तर ते पण राबवलेले आहेत. तर हे असं वेगवेगळ्या प्रकारे ह्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीच आज आता सगळे अधिकारी पुढे आलेले ग-, म्हणजे गावांमध्ये गेलेले आहेत आणि पुढच्या कालावधीमध्ये म्हणजे एकतीस डिसेंबरपर्यंत ह्या वेगवेगळ्या अभियानातून बरीचशी जी रखडलेली कामं आहेत ती मार्गाला लावे हा त्यामागचा उद्देश आहे आणि ते सफल होईल.